इथे जमलेल्या माझ्या सर्व वर्डीकर बांधवांनी <laughs> आज हा सगळा बीडी चाळींचा प्रकल्प पोलीस लाईनचा प्रकल्प कोळी वाड्याचा प्रकल्प मला एक बीडी चाळ समोर दिसली मला फक्त माझं बालपण आठवत वडिलांबरोबर येणारे असायचं इथे माझं आता कुठच्या इमारतीमध्ये राहायची मला कल्पना नाही परंतु आमचे एक डॉक्टर देशमुख म्हणत होते होमिओपॅथी औषध देणारे ते इथे या ब्रेड चाळीमध्ये राहायचं त्याच्याबरोबर त्यांच्याकडे वडिलांबरोबर येणं बऱ्याच असायचं एक तर वडिलांबरोबर किंवा बाळासाहेबांबरोबर त्याच्यामुळे हा तसा माझा परिचयाचा भाग आहे लहानपणापासूनचा आज गेले अनेक महिने माझ्याकडे ब्रीड साडीचे लोक येत आहेत पोलीस कॉलनीचे लोक येतात बघिणी येत आहेत कोळी वाड्याची माझे बांधव भगिनी येत आहेत आज काही जाहीर सभा नाहीये त्याच्यामुळे काही लंब चौड भाषण नाहीये मला फक्त एवढाच प्रश्न पडतो की अरे तुम्ही मालक नर्या महाराष्ट्राचे तुम्ही या मुंबईचे मालक न तुम्ही कसले रडताय रे बाहेरच्या राज्यांमधलं लोक इकडे येतात इकडे झोपडपट्ट्या वसवतात आणि फुकटामध्ये घर येऊन जातात आणि याच कारण तुम्ही योग्य वेळी योग्य ताकद दाखवत नाही बी पाच वर्ष भांड भांड भांडणार आणि आई मौकेच्या वेळेला घरंगळत जाणार आणि समोरच्या नाही माहिती आहे माहितीये पद्धत हे जाऊन जाऊन जातील कुठे त्याच्यामुळे तुमचे प्रकल्प रखडत राहणार आणि जे बाहेर येतात ते ज्या त्यांची टगेगिरी ज्यावेळेला त्यांची सुरू होते त्यावेळेला त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांच्या गोष्टी त्यांना मिळतात आता मध्ये येतात त्यांच्या मला आजही आठवत आहे त्या तांदळकोटला कॉम्प्लेक्समध्ये ज्याला बरेच आता बरेच बरीच वर्ष झाली आणि मी ही गोष्ट तुम्हाला सांगतो सर पण एक वीस वीस बावीस वर्षापूर्वीची गोष्ट वीस एक वर्ष तर नक्की वीस वर्षापूर्वी तिकडच्या झोपडपट्टी धारकांना तिथे झोपडपट्ट्या अर्धिकृत ऑफर काय होती एक तर घर मिळेल तुम्हाला किंवा एक कोटी रुपये भेटतील वीस वर्षापूर्वी एक कोटी रुपये ना आणि आमच्याकडे काय चाललंय आम्हाला एवढे स्क्वेअर फूट वाढवून द्या एक अजबच प्रकार मला ऐकू आला इथे दोन कुटुंबांच्या मागे एका गाडीचं पार्किंग म्हणजे आज हा चालवणार होते मी चालवणार असं सा? तुमचा विचारच नाहीये या सगळ्या गोष्टींमध्ये तुम तुम्ही लक्षात घ्या मुळात तुम्हाला किंमतच नाहीये एवढा मोठा प्रकल्प ज्या वेळेला येतोय किंवा या एवढ्या मोठ्या प्रकल्पाचा ज्या वेळेला विचार होतोय त्यावेळेला पहिल्यांदा तुमच्याशी बोललं गेलं पाहिजे तुमचा विचार पहिला घेतला पाहिजे तुमची मतं पहिली घेतली पाहिजे अशा कोणत्याही गोष्टी न घेता पहिल्यांदा प्रकल्प लादायचा आणि लादल्यावरची विचारायचं आहे काय पाहिजे अजून तुम्हाला तो पण सगळ्या गोष्टी असतात आणि हे फक्त वर्णीत नाही चालू आहे हे महाराष्ट्रात जागोजागी सुरू आहे आणि हा जागोजागी जिथे जिथे तुम्हाला म्हणून आढळतील गोष्टी तिथे तुम्ही जाऊन बघा बहुतांशी टक्का हा मराठी आहे असून खास मालक घरचा म्हणती सोहळत त्याला कारण हे जे तुमच्या बाबतीत जी लोक करतायत ज्या आजपर्यंत तुम्हाला शासन म्हणून मिळाले त्याच सर्व लोकांना आतापर्यंत मतदान होत आलं त्यांचे आमदार आले त्यांचे खासदार आले त्यांच्या सगळ्या गोष्टी होत आल्या त्याच्यामुळे त्यांना असं वाटतं की तुम्ही कोण तुम्ही जे आम्ही करू ते तुम्हाला मान्य होईल आम्ही सांगू ते तुम्ही मान्य करा याच पद्धतीचं धोरण जर समजा पुढे राबवायचं असेल असच होणार याच्या पलीकडे काही नाही होणार असेच फक्त तुम्ही आरडाओरडा करत बसणार आयत्या वेळेला काहीतरी तुमच्या समोर काहीतरी टाकले जाणार चार तुकडे आणि तुम्ही समाधानाने गप्प बसणार तुम्हाला जर समजा स्वाभिमानाने उभं राहायचं असेल जगायचं असेल तर पहिला तो, तो स्वाभिमानी मणका जो आहे ना तो तंदुरुस्त करून घ्या म्हणजे जे वाटते ते येतात आणि वाटेल त्या गोष्टी लागतात ना अशा गोष्टी होणार नाहीत काय परिस्थिती मुंबईची परिस्थिती बघा तुम्ही कुठपर्यंत मुंबई पसरले कशी पसरले काय पसरले जाऊन त्या पुण्यामध्ये बघा पुण्यामध्ये पाच पाच कोणी आहेत वेगवेगळं पुणे आहे वेगवेगळ्या ठिकाणी माहितीच नाही येत आहेत लोक राहत आहेत लोक कुठे जात आहेत काही करतायत आज इथे हा भाग देखील मी त्या सगळ्या अधिकाऱ्यात बोलून घेतलं डेव्हलपमेंट प्लॅन होतो आपल्याकडे पण टाउन प्लॅनिंग होत नाही आज इथे माणसं किती येणार राहिला इथे ज्या इतर इमारती ज्या उभ्या राहणार त्याच्यामध्ये किती लोकसंख्या वाढणार त्या लोकसंख्येनुसार रस्ते आहेत का आपल्याकडे एवढी मोठी जर समजा टाउनशिप जर समजा उभी राहत असेल तर तिकडे शाळा मुलांसाठी येणार आहेत का कॉलेजेस मुलांसाठी येणार आहेत का हॉस्पिटल येणार आहेत का चांगले डॉक्टर्स येणार आहेत का चांगले मार्केट येणार आहेत का चांगले थिएटर्स येणार आहेत का मराठी नाटकासाठी आम्ही विचारत आम्ही फक्त कशाला आमचे तीनशे दोनशे चारशे करा चारशे चे अडीचशे करा आम्ही फक्त स्क्यकुटामध्ये अडकलोय राहायला आल्यानंतर जगायचं कस याचा कधी प्रश्न विचारलेत का त्यांना हे कधी आम्ही प्रश्नच विचारत नाही आणि कुठच्या बेगाला अपेक्षा पण नसते की तुम्ही प्रश्न विचारावेत म्हणून घट्ट त्याचालिदा असतो तो घेऊन जाणार मोकळा होणार तुम्ही मरा आम्हीच प्रश्न विचारत नाही होत तुमची स्वतःची हक्काची जमीन तुम्ही देत असताना समोरच्याला डेव्हलप करायला तुम्ही प्रश्न विचारत नाही आहात सुरुवातीला गोड बोलून जातात त्यातले काही अर्धे बाकी इतर ठिकाणी जातात अर्धे या ठिकाणी जातात आणि हेच त्या लोकांना हवं असत सारख्या नावाच्या जे काही अवलादी असतात त्यांना हेच हवं असत जेवढी तुमच्यात भूट पडेल तेवढी त्यांना अपेक्षितच असते आणि त्याच्यामध्ये मग काय राजकारणी आम्ही फक्त स्क्वेअर गुटामध्ये अडकलोय राहिला आल्यानंतर जगायचं कसं याचा कधी प्रश्न विचारलेत का धरात ते कधी आम्ही प्रश्नच विचारत नाही आणि कुठच्या बेगरात अपेक्षा पण नसते की हे तुम्ही प्रश्न विचारावेत म्हणून घट्ट त्याचा कोण जो काय बलिदा असतो तो घेऊन जाणार मोकळा होणार तुम्ही बरा आम्हीच प्रश्न विचारत नाही होतो तुमची स्वतःची हक्काची जमीन तुम्ही देत असताना समोरच्याला डेव्हलप करायला तुम्ही प्रश्न विचारत नाही या सुरुवातीला गोड गोड बोलून जातात त्यातले काही अर्धी बाकी इतर ठिकाणी जातात अर्धे या ठिकाणी जातात आणि हेच त्या लोकांना हवं असतं बिल्डर सारख्या नावाच्या जे काही अवलंबी असतात ना त्याला हेच हवं असतं जेवढी तुमच्यात फूट पडेल तेवढी त्यांना अपेक्षितच असते आणि त्याच्यामध्ये मग काय राजकारणी तर आहेतच बसलेली सगळेजण तुम्ही स्वतः एकत्र राहणं गरजेचं आहे तुम्ही स्वतः एकत्र विचार करणं गरजेचं आहे आणि एकत्र विचार करून एकमुखाने त्यांच्या समोर बोलणं गरजेचं आहे तर तुमच्या हाताला काहीतरी गोष्टी लागतील अरे आम्हाला बोलवतात बिजन महाराष्ट्र पुढच्या दहा वर्षांनी महाराष्ट्र कसा दिसेल दहा वर्षाचा विचार नसतो करायचा राज्य आणि राष्ट्र उभं करायचं असेल ना तर दोन दोनशे तीन तीनशे पाच पाचशे वर्षाचा विचार करून राष्ट्र उभा करायचा असतो पुढच्या दहा वर्षात काय होणार दहा वर्षात काही होत नसत दहा वर्षामध्ये अजून वाट लागलेली असते याच्या पलीकडे काय होत नसत जर आपल्याला विचार करायचा असेल आज मुंबई सारखं शहर अनेक लोकांनी साधारणपणे तीस चाळीस वर्षापूर्वीची मुंबई पाहिली असेल अनेक लोकांनी स्वतः जेवढा पाहिली असेल आज तिकडे आहेत बाबा काहीतरी त्याला कॅरेक्टर होतो एक बाबा ती लाल बस दिसली की ही मुंबई काळे जोडी टॅक्सी दिसली की ही मुंबई एका प्रत्येक शहराच एक कॅरेक्टर असत जसं तुम्ही जर समजा लंडनला गेला तर लंडनची एक लंडन टॅक्सी असते तुम्ही जर न्यूयॉर्क गेला तर न्यूयॉर्कची एक टॅक्सी असते तिकडच्या बसेस असतात प्रत्येक शहराचा एक कॅरेक्टर असत कॅरेक्टर आज आमच्या देशामध्ये कुठच्याही शहराला कॅरेक्टर सुरू हे शहर या शहराची ओळख काय आमच्याकडे कसले ओळख कसले होता हे आमच्याकडे फ्लाय होत आहेत ब्रिजेस होत आहेत कशासाठी होत माझा डेव्हलपमेंटला कधी विरोध नाही पण हे सगळं कोणासाठी आणि कशासाठी होत आहे हे आता आग लावायला बसलेच आहे तिकडे कारण मूळ विषय समजून घ्यायचाच नाही आमच्याकडे देखो राज ठाकरे मूळ विषय बघायचा एक एवढीशी जागा आहे या एवढ्याच्या जागेमध्ये किती माणसं राहू हो शकतात त्याला काही मर्यादा आहेत की नाही आणि बस ज्या वेळेला माणसं ज्या वेळेला वाढायला लागतात आज मुंबईचं सध्या लोकसंख्या बघितली या मुंबईच्या लोकसंख्येमध्ये बाहेर आलेल्या लोकांची संख्या किती आहे आणि मग ते येत आहेत म्हटल्यानंतर त्या सुविधा केल्या पाहिजेत मग रस्ते केले पाहिजेत मग ब्रिजेस बांधले पाहिजेत मग फ्लायओव्हर बांधले पाहिजेत मग एवढ्या इमारतीमध्ये येत आहेत एवढी सगळी ती मुंबई वाढत जाते वाढत जाण्यामध्ये इकडच्या लोकांचा लोकसंख्य वाढवण्यात हात नाहीये येणाऱ्या लोकांचा आहे आणि मग त्यांना सुविधा देण्यामध्ये आम्ही आमचा खर्च करतोय आणि आमचा सगळा पैसा हा या शहरांमध्ये खर्च होऊन महाराष्ट्रात आमचा शेतकरी आत्महत्या करतोय या राज्याचा पैसा जिकडे जायला पाहिजे ज्या लोकांसाठी खर्च व्हायला पाहिजे तिथे पैसा न जाता या सगळ्या गोष्टींवरती सुविधांवरती पैसे खर्च होतात मागे पण बोलले परत एकदा बोलतो एक साधन एक आपण ठाणे जिल्हा म्हणून घेत ना ठाणे जिल्हा या एका ठाणे जिल्ह्यामध्ये जगाच्या पाठीवर जगाच्या पाठीवर तुम्हाला असा जिल्हा मिळणार नाही या देशात तर नाहीच नाही साधारणपणापणे करूया की ग्रामपंचायत असते ग्रामपंचायतीच्या अजून काय होतं पुढे काय होतं नगरपंचायत जिल्हा परिषद नगरपालिका मग महानगरपालिका ह्या ज्या स्टेप्स आहेत या कशात ठरतात या, कशा या लोकसंख्येत ठरतात जशी जशी लोकसंख्या वाढायला लागते तशी ती काय ग्रामपंचायतीची काय काय अजून काहीतरी जिल्हा परिषद होते जिल्हा परिषद नगरपालिका होते नगरपालिकेत आज मुंबई महानगरपालिका मुंबई शहरामध्ये महानगरपालिका किती एक श... पुणे शहरामध्ये महानगरपालिका जिल्ह्यामध्ये जिल्ह्यात महानगरपालिका किती दोन सर्व जिल्ह्यांमध्ये जर समजा तुम्ही महानगरपालिका काढल्या महाराष्ट्राच्या किंवा देशाच्या तर एक किंवा दोन ठाणे हा एकमेव जिल्हा आहे जिल्ह्यात आठ महानगरपालिका आहेत तीस तारीख एकदा आपण गाजावर वाजून घेऊ आठ महानगरपालिका ठाणे जिल्ह्यातल्या लोकांनी लोकसंख्या वाढवली नाही तुम्ही जर सेन्सेक्स पाहिलात त्या सगळ्या गोष्टी जर नीट पाहिल्या तर तुमच्या असं गोष्ट लक्षात येईल की बाहेरच्या राज्यांमध्ये येणाऱ्या लोकांची सर्वाधिक लोकसंख्या ही ठाणे जिल्ह्यात उतरली जाते मग ती मुंबईमध्ये येते मग ती पुण्यामध्ये जाते पण पहिली येते ती ठाणे जिल्ह्यामध्ये येते कुठून आणणार सुविधा या सगळ्या शहरांमध्ये हे सगळे पैसे खर्च होत आहेत इथला माणूस सुखी झाल्यानंतर जर बाहेरचा माणूस आला समजून घेऊ आम्ही सांभाळून घेऊ आम्ही पण इथला माणूस पहिल्यांदा बेघर होतोय आणि बाहेरच्या कडेवरती घ्यायचं हे कसं शक्य होईल आणि बघ त्याच्यामध्ये कशा त्याच्यामध्ये बघ सगळ्या सगळ्या का, निवडणुका आणि राजकारण आणि सगळं घुसल्यानंतर कोणाचं त्या गोष्टींकडे लक्षच नाही मूळ विषयापासून तुम्हाला दुसरीकडे लिहायचं एवढा फक्त राजकारणाचा उद्योग सुरू आहे तुमचं मूळ विषयाकडे लक्षच जाता हे सत्ताधारी असतील विरोधी पक्ष असतील मी त्याची एक यादीच वाचून दाखवली होती आता एक, एक चा आपल्या बदलापूरला एक बलात्काराचं लहान मुलीवरचं बलात्कारचं प्रकरण झालं आपल्याच लोकांनी बाहेर काढलं ते तिथं बाहेरच रस्त आलं मला काय सगळे जण सुरू झाले या सरकारवरती टीका करण्यासाठी आणि याच्यावरती एखादा बलात्कार कसे काय होतात गेली अनेक वर्ष सुरू आहे दरवर्षी या महाराष्ट्रामध्ये साधारणपणे बलात्काराचा प्रमाण दुसरीकडे लिहायचं एवढा फक्त राजकारणाचा उद्योग सुरू आहे तुमचं मूळ विषयाकडे लक्षच जाता कामाने आता हे सत्ताधारी असतील ना विरोधी पक्ष असतील एक यादीच वाचून दाखवली होती आता एक आपल्या बदलापूरला एक लहान लांब बलात्काराचं प्रकरण झालं आपल्याच लोकांनी बाहेर काढले ते मला हे सगळे जण सुरू झाले या सरकार टीका करण्यासाठी आणि याच्यावरती एखाद्याचा बलात्कार कसे काय होता अहो दरवर्षी गेले अनेक वर्ष सुरू आहे दरवर्षी या महाराष्ट्रामध्ये साधारणपणे बलात्काराचा प्रमाण दरवर्षी तीन तीन ते चार चार हजार आहे एक काय घेऊन बसलाय तुम्ही आणि हा गव्हर्नमेंटचा आकडा सांगतोय मी सरकारी आकडा सांगतोय मी त्या नागपूरच्या पत्रकार परिषदेमध्ये मी वाचून दाखवतोय आकडे सगळे बघित त्याच्यावर इलाज कोणी शोधायला तयार नाहीये यांच्या सरकार झालं की हे बोम मारायला सरकार मध्ये झालं की हे बलात्कार कसे थांबणार ते कसं कळणार शाळांच्या विश्वासावरती लहान लहान मुली पाठवायच्या आणि त्याच्या नशी हे येणार बर त्यांनाही कोणत्या प्रकारचं शासन नाही त्यांनाही कोणत्या प्रकारची शिक्षा नाही माहिती नाही याच कारण तुम्हाला फक्त भरकटवत राहायचं भरकटवत मागे तो एक विषय काढला होता अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या गोष्टीला साधारणपणे हे सरकार म्हणजे काँग्रेसचं सरकार ज्यावेळेला होतं त्यावेळेला तो आला होता विषय त्यावेळेला एकमेव राज ठाकरे होता ज्यांनी सांगितलं होतं समुद्रामध्ये महाराजांचा पुतळा बांधू नका त्याच्याऐवजी महाराजांचे जे गडकिल्ले आहे ते दुरुस्त पुतळे खूप आहेत आता सिंधुदुर्ग मधल्या आपल्या पुतळ्याचं महाराजांच्या पुतळ्याचं काय झालं बरं मी तेव्हापासून समजून सांगलो होतो हे हा तर जमिनीवरचा पुतळा तोही आमच्या लोकांना दीड बांधता येत नाही हे तर समुद्रात बांधायला निघाले होते कोणाच्या डोक्यात तर काय येईल आपल्याकडे माहितीच नाही छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा हा स्टॅच्यू ऑफ लिबर्टी पेक्षा दोन इंच उंच असेल असा कोणातरी वळवळला ज्याने स्वतः स्टॅच्यू ऑफ लिबर्टीही पाहिलेला नाही ज्याला शिल्पकलाही माहीत नाही कसे पुतळे उभे करतात काय असतं त्याच काही गणित माहिती नाही फक्त नुसतं ओरडायचं बोंबलायचं आणि हे बोंबलूक जेवढी हातात पदरात मतं पाडता येतील तेवढी पाडायची आमच्या शिवछत्रपतींचा पुतळा आता स्टॅच्यू ऑफ स्टॅच्यू ऑफ लिबर्टी पाहिलाय स्टॅच्यू ऑफ लिबर्टी पेक्षा जर समजा तो दोन इंच वरती करायचा असेल म्हणजे महाराजांचा समजा जिरो टोप आता समजा दोन इंच वरती करायचा असेल अश्वरुण पुतळा घोडा घोडा झाला कोण शिल्पकार बांधणार आहेत जमीन समजा तुम्हाला समुद्रात बांधायचा असेल समुद्रात बांधायचा असेल तो पुतळा तर त्याच्यासाठी जमीन ज्याला आपण रिक्लेम करणं म्हणतो ना तिथे भराव टाकणं तो भराव टाकून ज्या प्रकारचा स्मारकाचा डिझाईन मी जे पाहिलं ते जर करायचं असेल तर कर त्या गोंधीला किमान किमान वीस ते पंचवीस हजार कोटी रुपये लागतील त्या वीस ते पंचवीस हजार कोटी रुपयांमध्ये महाचे जेवढे गडकिल्ले आहेत ते किती चांगले होऊ शकतात मला जरा सांगा भविष्यातले आपल्या येणाऱ्या पिढ्यांना आपण पुतळे दाखवायचे आहेत महाराजांचा इतिहास दाखवायचा आहे पण आम्हाला निवडणुकीच्या तोंडावरती येऊन मारे माप काहीतरी वाटते बोलायची निवडून जायचं तुम्ही मतदान करून मोकळे होता जातील आताही येतील तुमच्याकडे मग अशी आपले आणि बघ त्याच्यात सांगितलं की ह्या हो सगळ्या गोष्टी घडू शकतात या सगळ्या गोष्टी होऊ शकतात पण ही गोष्ट करत असताना तुम्ही ठाम राहणं खूप आवश्यक आहे मग अनेक जण बोलले संदीप सर का आमचा हिरा खरंच हिरा येतो हा अत्यंत राजकीय दृष्ट्या किंवा त्या संपूर्ण भागाच्या बद्दल अत्यंत जागृत असलेला मुलगा आहे तो अत्यंत अभ्यासू आहे विषयावरती बोलणार आहे आणि जर घडू शकत हो म्हणून सांगणार आहे घडू शकत नसेल तर नाही म्हणून सांगणार आहे आज हे तुमच्यासाठी हे बिजन वरळी ठेवलेलं आहे एकदा बघून घ्या तुमच्या संकल्पना सांगा तुमच्या कल्पना द्या पण उद्या ज्या वेळेला परत बाहेरचे लोक येऊन ज्यावेळेला वरळीच मातेर होईल ना त्यावेळेला त्याच्यानंतर पश्चाताचा हात एवढंच फक्त कपाळावर दुसऱ्याच्या हातामध्ये या सगळ्या गोष्टी द्यायच्या बाकीचे सगळे निघून जातील कोणी तोडून तुम्हाला तोंड दाखवणार नाही कोणी हाताला फड लागणार नाही आहेत पण आम्ही सदैव तुमच्या बरोबर आहोत हा भाग चांगला व्हावा भाग चांगला वरळीचा किल्ला आमचा इकडे तिथे तो मायूंचा किल्ला तो मागे आम्ही सोडून घेतला सगळं अनधिकृत सगळं भरलं होतं त्या किल्ल्यावरती सगळं तोडून तोडून बाहेर काढायला लावलं मला फक्त तुम्हाला एवढंच सांगायचं आहे जे चांगलं काम करतायत त्यांच्या पाठीशी शाबासकीची थाप बसणार आहे की नाही बसणार आहे कि ज्यांनी आजपर्यंत एवढा सगळा गोंधळ घालून ठेवलाय राजकीय सामाजिक आणि सगळ्याच दृष्टीवर जर समजा परत थाप बसणार असेल तर तुम्हाला काय हात जोडून जातो अजून दुसरं मी काय करू शकतो कोण उपयोगाला येते आणि कोण उपयोगाला येत नाहीये एवढा फक्त विचार करा आणि पुढे जा आज वरळीच्या या सर्व समस्या आहेत लवकरात लवकर सुटो त्याच्यासाठी आमच्याकडनं जे काही प्रयत्न करण्यासारखे असतील एवढे प्रयत्न शंभर टक्के आमच्याकडनं होणार म्हणून तुम्ही लक्षात ठेवा हे तुमच्याशी राग ठाकरे बोलतोय तिसरा कोणी माणूस बोलत नाहीये जे माझ्याकडनं होणं शक्य आहे तेवढं आहे म्हणून समजा आणि हे होत असतील तर मला धरा एवढं आपल्याला सर्वांना सांगतो आपल्या सर्वांची लजा घेतो आणि आज इथे जे काही वर्गीच प्रदर्शन इथे जे भरवलेलं आहे आपल्या सूचना दिल्याशिवाय इथून कृपा करून जाऊ नका आपल्या आप सूचना महत्वाच्या आहेत त्या सूचना दिल्यानंतरच आपण बाहेर जावं एवढीच फक्त आपल्या सर्वांना विनंती करतो आणि आपल्या सर्वांची विनंज घेतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र